सोलापूरमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कुणी श्रीरामाला तर कुणी कुराणला मतदान केल्याचं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी म्हटलंय. यापूर्वी कामाला मतदान करण्यात येत असायचं, मात्र यावेळी धर्माला मतदान केल्यामुळे प्रणिती शिंदेंनी मतदारांच्या समोरच नाराजी व्यक्त केली आहे. लग्न कार्य पूजापाठ असेल तर ठीक आहे, पण धर्मामध्ये राजकारण आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही असा सल्ला देखील मतदारांना खासदार प्रणिती शिंदेंनी दिला आहे.
तुम्ही एवढे वर्ष तुम्ही कधीच धर्म जातपात मानलं नाही, तुम्ही कामाला वोटिंग केलं, पण या इलेक्शनमध्ये, मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही धर्मावर मतदान केलं, तुम्ही कामाला मतदान दिलं नाही. कोणी जय श्रीरामला मतदान केलं आणि कोणीतरी कुराणला मतदान केलं, कामाला मतदान केलं नाही. मला वाईट वाटलं.